सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय भीम आणि सर्व महापुरुषांच्या आचरण विचारांना त्रिवार वंदन. आपण खऱ्या अर्थानं आज हा कार्यक्रम संपन्न करतोय आणि हा कार्यक्रम संपन्न करत असताना जास्तीत जास्त वेळ अनिरुद्ध वनकर यांना द्यायचा आहे, म्हणून मी देखील थोडक्यातच काही गोष्टी ज्या आहेत त्या मांडत आहे. आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक लोकनेते आमचे मार्गदर्शक मोठे बंधू यशवंतराव भोसले, तसंच कार्यक्रमाचे मुख्य वक्ते अनिरुद्धजी वनकर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष मोठे बंधू राहुलजी डंबाळे, तसंच आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आबासाहेब ढवळे आणि आज या मंचावरती जे उपस्थित आहेत सर्व मान्यवर, तसंच आमचे माझे नावबंधू विकासजी साळवे सकाळचे उपसंपादक, तसंच या ठिकाणी आज ज्या सर्वांना सन्मानित केलं असे सन्मानार्थी मूकनायक पुरस्काराचे पुरस्कार्थी ह्या सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत आणि सर्वांना एकदा शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून अशीच वाचा सतत न्यायापर्यंत जात राहो. आणि खऱ्या अर्थानं मगाशीच माझे सहकारी संघटनेचे संस्थापक सचिव दिलीप दयाडे यांनी सांगितलं की आम्ही मूकनायकाचा वारसा हा चौथा स्तंभ पत्रकार संघाचा वर्धापन दिन हा मूकनायकचा वर्धापन दिन म्हणून आम्ही साजरा करतो. कारण खऱ्या अर्थानं हे सर्व करत असताना हे श्रेय माझ्या एकट्याचं नाही, तर हे सर्व ह्या सर्व टीमचं श्रेय आहे. त्यामुळे या सर्व टीमसाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. कारण पाठीवरची थाप आणि टाळ्याची मेजवानी ह्याच्या पलीकडं पत्रकारांना खरं तर काही जास्त अपेक्षित नसतं. आमचे ज्येष्ठ मानता येणार नाही, पण आमचे सहकारी पत्रकार दादा आढाव देखील आज या ठिकाणी आहेत, तसेच भीमराव तोरुकमारे हे देखील या ठिकाणी आहेत. असे अनेक पत्रकार जे आहेत ते सतत अविरत ह्या समाजामध्ये कार्यरत आहेत आणि काम करत असतात. मूकनायकाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर समाजाच्या व्यथा आणि अन्यायाच्या विरुद्ध बंड करून जी काही बंडखोरी म्हणतो आपण ती सुरुवात झाली ब्रिटिशांच्या माध्यमातून असो किंवा पेशव्यांच्या माध्यमातून असो, ज्या बातम्या यायच्या त्याला त्या काळात मतपत्रिका म्हटलं जायचं, त्यामुळे त्यांचंच मत त्याच्यात यायचं. पण बाबासाहेबांच्या बंडखोरीमुळं आज सर्व समाजामध्ये आज वेगवेगळ्या बातम्या, निर्भीड बातम्या, निपक्षपाती आणि अनेक वेगवेगळ्या बातम्या ह्या आज तागायत सतत चालू आहेत आणि सर्व देण ह्या भारतीय संविधानाची आहे. बाबासाहेबांनी जर संविधानानुसार आपल्याला हक्क अधिकार दिले नसते तर मला वाटत नाही की आज आपण खरं मुक्तपणे पत्रकारिता करू शकलो असतो. त्यामुळं हे सर्व श्रेय जे आहे ते शेवट महापुरुषाला जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं.
अनेक ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाहतोय की माझा देखील अध्यक्षपदाचा कार्यकाळ जो होता 5 वर्षाचा, तो मागील 9 फेब्रुवारीला पूर्ण झाला. पुढील अध्यक्षपद दुसऱ्याकडे जाईल, त्याच्याबरोबर देखील आपण सतत कार्यरत राहणार आहोत. संस्थापक म्हणून या संघटनेवर मी ठप्पा मांडून शेवटपर्यंत, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत चौथा स्तंभ संघाच्या माध्यमातून मूकनायक पत्रकार पुरस्कार हा साजरा होत राहणार आणि दरवर्षी हा साजरा होत राहणार. कुणी जरी किती जरी कार्यक्रमात खोडा घालण्यासाठी प्रयत्न केला तर अजून ताकदीने त्याच्या दुप्पट हा पत्रकार संघाचा कार्यक्रम हा मोठ्या पद्धतीने होत राहणार. आंबेडकरी समाजामध्ये काम करत असताना अनेक चळवळीच्या मी घटना पाहिल्या, अनेक चळवळीचे नेते पाहिले. शहरी पत्रकारांच्या व्यथा वेगळ्या आहेत, ग्रामीण पत्रकारांच्या व्यथा वेगळ्या आहेत. प्रत्येक ठिकाणच्या जर आपण जडणघडणी पाहिली तर त्या त्यानुसार त्या त्या जडणघडणीमध्ये कार्यरत आणि काम चालतं. त्यामुळे अनेक ठिकाणी श्रमिक पत्रकार संघ तयार झाले, अनेक ठिकाणी वेगवेगळे पत्रकार संघ तयार झाले. पण हे करत असताना कुठं देखील आम्हाला संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पत्रकारिता सांगितली स्पष्टपणे ती कुठं दिसली नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराच्या प्रांगणात दिलीप देहाडे असतील, मी असेल, अमोल डंबळे असतील, प्रकाश बुक्तर असेल, अनेक आमचे मित्र सहकारी त्यावेळेस सोबत होतो आणि याच्यावर आमचं एक चिंतन मनन झालं आणि आम्ही याच्यावरती जे जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत काम करणारे पत्रकार संघ आहेत त्यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न केला. पण कनेक्ट होत असताना आम्हाला असं जाणवलं की कास्टिझम असेल, जातीभेद असेल, हा संपलेला नाही, हा अजून जिवंत आहे, फक्त त्याच्या पद्धती बदलल्यात. जसं आपल्याला पहिला एकच रस्ता असायचा कुठल्या गावाला जायला, आता अनेक रस्ते आहेत. हा रस्त्याला कोण असेल तर आपण त्या रस्त्याने जातो. तशा पळवाटा काढून अनेक मतभेद हे केले जातात आणि कुठल्याच क्षेत्रात जे आहे ते लपलेलं नाही. त्यामुळं याचा त्रास पत्रकारिता करत असताना सर्वात जास्त जर कोणाला होत असेल तर सर्वात मागास असलेल्या पत्रकाराला होतो. मग तो फक्त एकट्या जातीचा नाही तर सर्व मागासवर्गीय पत्रकारांना होतो. कारण हे पुणे पेशवाईंचा बालेकिल्ला म्हटलं जातं आणि या पेशवाईमध्ये काम करत असताना सगळ्यात कोणाला जर आउट केलं जात असेल तर ते मराठा बांधवाला बाजूला केलं जातं, दुसरं ओबीसीला केलं जातं आणि तिसरं महार समाजातल्या बांधवांना केलं जातं. आणि मग नंतर कोणी जर असेल त्यांच्या मनाप्रमाणे वागणारा, मग त्याला कामासाठी घेतलं जातं. अशा पद्धतीने पत्रकारिता करत असताना अनेक अडचणी पत्रकारांना येतात. त्यामुळेच आम्ही ह्या सर्व गोष्टीचा विचार करून पिंपरी चिंचवड शहराच्या धर्तीवर ह्या चौथा स्तंभ संपादक पत्रकार व सोशल मीडिया संघाची स्थापना केली. आणि हा पत्रकार संघ गेल्या 5 वर्षामध्ये आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचू आणि काम करू. म्हणून सर सांगायला मी आनंद वाटतोय की मागील 5 वर्षामध्ये ह्या पत्रकार संघामध्ये फक्त आम्ही 5 लोक होतो सुरुवात केली तेव्हा. हळूहळू आम्हाला कळलं नाही की आमची व्याप्ती वाढत चालली आणि ही व्याप्ती आज जर पाहिली तर खूप सारे पत्रकार आहेत जे महाराष्ट्रातून यायला इच्छुक होते, पण आम्ही काही गोष्टी काहींना नियुक्तीपत्र आज देणार होतो, पण माझा कार्यकाळ संपल्यामुळे पुढची बॉडी तयार होईपर्यंत आपण ते नियुक्तीपत्र टाळलं आणि दिवसभर पत्रकारांचे वेगवेगळे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये चौथा स्तंभाच्या माध्यमातून चालतात आणि ते कार्यक्रम होत असताना आज आपण मूकनायक पत्रकार दिन आणि संघटनेचा वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी समारोप करत असतो. हे करत असताना अनेक गोष्टी आहेत ज्या जाणवल्या आणि त्या पुढे घेत असताना आज जर आपण फक्त काम करत असेल तर आमची पत्रकारिता जर कुठं असेल तर फक्त ह्या भारतीय संविधानाला समर्पित आहे आणि आम्ही फक्त भारतीय संविधानाचे मूल्य मानून पत्रकारिता करत असतो. त्यामुळं कुणी किती जरी आलं, कुणी किती जरी घाबरवण्याचा प्रयत्न केला तरी वाचवणारा एकच दृष्टी आहे, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान. त्यामुळं मी देखील अनेक पत्रकारांच्या सोबत असतो. अनेक पत्रकार मला टाळण्याचा देखील प्रयत्न करतात, कारण मला आनंद वाटतो त्यांनी मला टाळलं की मला समजतं की मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे. कारण काम करत असताना गर्दी करायला कोणालाही बोलवलं जातं, पण जो निर्भीडपणे पत्रकारिता करतो, काम करतो, त्याला बोलवताना प्रत्येकाच्या मनात ही भीती असतेच आणि ही भीती कायम राहिली पाहिजे असं माझ्या संघटनेच्या सर्व पत्रकारांना सांगणं असतं. कारण ती भीती कायम पाहिजे, कारण आपण कोणाची गुलामी करायला पत्रकारिता करत नाही, आपण कोणाचं उन्हं धुणं काढायला पत्रकारिता करत नाही, आपण पत्रकारिता करतोय समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी आणि ती न्यायाची भूमिका ज्याच्यामध्ये रुजली तो खऱ्या अर्थानं पत्रकारिता क्षेत्रात करिअर करतो आणि त्याच करिअरची वाटचाल माझी सुखरूप अशीच वाटचाल मी आपल्या सर्वांच्या साथीने पुढे पुढे घेऊन जाईल. आणि मी आज खऱ्या अर्थानं राहुलजी डंबाळे यांचं म्हणजे मी खरंच कौतुक करतो, कारण सामाजिक चळवळीत आणि राजकीय चळवळीत काम भरपूर करतात, पण धार्मिक क्षेत्रात पुणे शहराच्या धर्तीवर पाली भाषेचं साहित्य संमेलन भरवणारं हे पहिलं आयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण भाऊंचंच गाणं आहे की मला चीड येत नाही, त्यामुळे ते गाणं आम्ही ऐकू नंतर. त्याच्यामुळे खरंच चिडण्यापेक्षा कुठलीही गोष्ट हसत आणि काम करताना आनंदात व्यक्त केली पाहिजे, तेव्हा ऑटोमॅटिक सर्व गोष्टी आपण पुढे पुढे जातो.
अनेक माझे मित्र आहेत, माझ्यावर कधी कधी चिडतात, मला म्हणतात तुला राग येतो का नाही? राग जास्त येतो, पण माणसं तोडायची नाहीत. एकदा मैत्री केली तर ती तोडायची नाही, ही ठाम भूमिका माझी आहे. समोरून तुटली तरी चालेल, पण आपल्याकडून तुटली नाही पाहिजे. त्यामुळे मी कुणावर चिडत नाही आणि चिडलो तर तेवढ्यापुरतंच रागवतो, तेवढ्यापुरतं समजून सांगतो, नंतर सोडून देतो. त्याच्यामुळं आजपर्यंत दत्ता सूर्यवंशी माझ्यासोबत आहेत. गेले 2017च्या आधी म्हणजे 2010 ते 2017 7 वर्ष सम्राट आणि लॉर्ड बुद्धा टीव्ही एकाच गाडीवर फिरायचे, हे पुणे शहरात संपूर्ण चर्चा असायची. त्यामुळं अशा पत्रकार आहेत ज्यांच्याबरोबर मी माझं काम शेअर केलंय आणि लवकरच या संघटनेचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष घोषित होईल. पुढील मीटिंग नंतर कुठेतरी एक छोटासे गेट टुगेदर पत्रकारांसाठी होईल. महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकारांना मी आज लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्यांना ज्यांना संघटनेत काम करायचंय त्यांनी संघटनेच्या खाली जे काही पोस्टर आहेत त्याच्यावरती नंबर आहेत, त्या नंबरवर संपर्क करा. तसंच अनेक पत्रकारांना महाराष्ट्रातून ह्या संघटनेला फोन येत आहेत की संघटना फक्त शहरापुरती मर्यादित आहेत का? तर ही संघटना शहरापुरती नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात पेरली गेलेली आहे. मगाशीच कार्यक्रम चालू असताना औरंगाबाद, चंद्रपूर, चंद्रपूरवरून आमचे मनोज मोडक हे या ठिकाणी आले. तसंच अनेक पत्रकार जे आहेत भाऊ संपूर्ण महाराष्ट्रातून फोन करतात की ही संघटना आम्हाला पण चालवायची आहे आणि त्यासाठी आमचा नवीन उपक्रम ह्या वर्षीपासून सुरू होतोय. त्यामुळं आम्ही गर्दीपेक्षा बुद्धिजीवी वर्ग कसे गोळा करता येईल याकडे जास्त प्रयत्न करत असतो. त्यामुळे लवकरच ही संघटना मोठ्या स्वरूपात आणि दिलीप देहाडे असतील किंवा अमोल डांबळे असेल, प्रकाश बुक्तर असेल, दुराजी शिंदे असेल, प्रतीक गायकवाड असेल, ह्या सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, तसंच माझ्यासोबत ज्यांनी पत्रकारितेची सुरुवात केली असे शशिकांत चव्हाण असेल, ह्या सर्वांच्या सहकार्यातून, तसेच मनोज खापडे सर असतील जे क्राईममध्ये आज बादशाह मानले जातात पत्रकारांमध्ये, ह्या सर्वांच्या माध्यमातून या संघटनेची व्याप्ती लवकरच मोठ्या प्रमाणात तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल आणि आपण मोठ्या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम पुन्हा एकदा ह्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम अजून आपण मोठमोठ्या पद्धतीने करणार आहोत आणि मोठमोठ्या पद्धतीने पाहणार आहोत. असंच तुम्ही सर्व आमच्यासोबत राहावं, सर्वांनी आमच्यावर अशीच पाठीवर थाप ठेवावी, कारण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानेच आपण हे सर्व करत आहोत. पाहुणे कार्यक्रमाला बोलवलं तर गर्दी खूप होते, पण पत्रकारांच्या घरच्यांना आपण काय करतोय हे कळावं म्हणून आम्ही जास्त गर्दी न करता ह्या वर्षी असं ठरवलं की फक्त पत्रकारांचं कुटुंब असेल, पत्रकारांसोबत काम करणारे मित्रमंडळी असेल यांना आमंत्रित केलं आणि आजचा हा कार्यक्रम हा यशस्वीपणे पार पडतोय. कारण गर्दी केल्यानंतर कार्यक्रम होतो, सगळे घरी जातात, पण आम्हालाच कळत नाही की आमच्या घरी गेल्यावरती आम्ही काय सांगायचं.
त्यामुळं त्यांनी पण आमचा कार्यक्रम पाहिल्यानंतर त्यांना आमच्या व्यथा लक्षात येतात आणि त्यांना मग कळतं की आम्ही उशिरा आलो तर वरडत नाही, फक्त थोडं लवकर ये म्हणतात पण वरडत नाही. मग ह्या सर्व गोष्टी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे मी जास्त वेळ घेतला असं मला वाटतं, तरी पण मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करून मी या ठिकाणीच थांबतो. आणि सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे माझ्यानंतर कार्यक्रमाचे मुख्य वक्ते बोलणार आहेत, त्यानंतर अध्यक्ष बोलतील आणि अध्यक्ष बोलल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे जे सडेतोड पत्रकारिता शहरात करतात त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. जे पत्रकार आमच्या शहरात काम करतात आणि काही मनोज मोडक सरांसारखे चंद्रपूरवरून आले आहेत, काही मुंबईवरून विनीता रावसारख्या पत्रकार या ठिकाणी आले आहेत, ह्या सर्वांचा आपण सन्मान या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होऊन शेजारी जेवणाचा कार्यक्रम आहे, आपण सर्वजण या ठिकाणाहून जेवण कराल आणि मगच इथून रजा घ्याल. मी आपल्या सर्वांची पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करून रजा घेतो आणि ह्या संघटनेच्या सर्व पत्रकारांसाठी मी एवढ्या वेळ बोलत आहे तर किमान आपल्याकडून टाळ्यांच्या गजरात त्या सर्वांचं स्वागत व्हावं. धन्यवाद.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.